नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण वेगवेगळ्या पद्धतीचे Chaat पाहतो, पण आज जो तुम्हाला Chaat दाखवणार आहे तो तुम्ही कधी पाहिलाही नसेल आणि बनवलाही नसेल. तो आहे ब्रेडपासून बनवलेला. हा जर तुम्ही जेव्हा बनवाल ना तर पाहुणे काय, तुमच्या घरातले कोणालाही कळणार नाही की तुम्ही ब्रेडने बनवलंय. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण चटणी बनवणार आहोत म्हणून मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर घ्यायची, थोडीशी पुदिन्याची पानं घ्यायची, तसं घालायचं जरासं जिरं, आल्याचा तुकडा, हिरव्या मिरच्या अगदी 2-3 घाला, तिखट हवं असेल तर जास्त घातलं तर हरकत नाही. नंतर घालायचे डाळवं, म्हणजे त्याच्याने थोडंसं जाड होईल. त्याचबरोबर काळं मीठ, थोडंसं सफेद मीठ आणि नंतर लिंबू पिळायचा. आता ही अगदी हिरवीगार राहावी म्हणून काय करायचं, बर्फाचे तुकडे टाकायचे आणि छान अशी आपली ही चटणी वाटून घ्यायची. चटणी आपली छान वाटली गेली तर ह्याला आपण काढून एका वाटीत ठेवूया. आता चटणी रेडी आहे तर चाटसाठी दही तर लागेलच. तेथे मी दही अगदी 1 वाटी घेतलं, अगदी घट्ट आणि अगदी गोड असं. आता ह्याला आणखीन गोड करण्यासाठी थोडीशी पिठी साखर घालायची 2 चमचे आणि त्याचबरोबर घालायचं थोडंसं दूध. आता दूध मी त्यासाठी घातलं की जरा असं पातळ करण्यासाठी. साखर तुम्हाला जर जास्त कमी जास्त तुम्ही करू शकता. हलकंसं घालायचं त्याच्यावरती काळं मीठ आणि त्याचबरोबर भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची. अगदी मस्त लागतं आणि हे गरजेचं आहे. Chaat बनवणं म्हणजे आपल्याला जिरेपूड तर लागेलच. दही इथे रेडी आहे, चटणी रेडी आहे. तर सगळ्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जी बनवली ती खजूर आणि गूळ आणि चिंचेची चटणी, ही तर अगदी खूपच चाटसाठी गरजेची असते. तुम्हाला याचा मी व्हिडिओ शेअर केलेला आहे, पाहिला नसेल तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये याचा लिंक देईन. त्याचबरोबर इथे आपल्याला लागणार आहे बटाटे उकडलेले. इथे मी 3 मोठे उकडलेले बटाटे घेतले. चांगले अगदी त्याला दाबून चांगले एकजीव करून घ्या छान असे स्मॅशरने. आता हे बटाटे झाले की बाकीचे त्याच्यात अगदी जिन्नस टाकूया. सगळ्यात अगोदर आपण हे टाकायचं इथे थोडंसं जिऱ्याची पूड टाकायची, त्याचबरोबर काळं मीठ, तसंच थोडंसं टाकायचे सफेद मीठ. इथे मी टाकलं आहे कश्मीरी लाल तिखट एक छोटासा चमचा, थोडासा रंगासाठी. त्याचबरोबर टाकायचे इथे थोडासा chaatmasala आणि नंतर टाकणार आहोत त्याच्यामध्ये थोडीशी धणेपूड. आता हे झालं की त्याच्यात थोडंसं तिखटपणासाठी लाल तिखटही टाकलंय, कोथिंबीर टाकायची आणि इथे नंतर सगळं बटाटे आपण अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता याच वेळी तुम्हाला जर कमी जास्त तर मीठ वाटत असेल तर तुम्ही मीठ जरासं घालू शकता. आता हे मिश्रण बघा अगदी छान झालेलं आहे, बटाट्याचं आपलं रेडी झालंय. ते ह्याला बाजूला ठेवून आता त्यासाठी लागणार आहे आपल्याला महत्त्वाचं म्हणजे ब्रेड, कारण आपण ब्रेडनीच बनवणार आहोत. आता ब्रेड तुम्ही कोणताही घेऊ शकता, तुम्हाला जर मैद्याचा हाही घेऊ शकता, सफेद किंवा ब्राऊन. आता इथे माझ्याकडे कटर आहे, ते तुम्ही वापरू शकता किंवा वाटी. वाटीला जर कडा असेल ना तर त्याच्याने तुम्ही त्याला असा गोल असा आकार देऊ शकता. आता हे ब्रेडचे स्लाइस अशा पद्धतीने आपण त्याला कापून घ्यायचे. आता याच पद्धतीने जितके आहेत ना तितके कापायचेत आणि ह्याच्या ज्या कडा राहतील ना ज्या कडा राहतील त्या फेकायच्या नाही, त्या काय करायच्या, कडा थोडासा हलक्याचा तव्यावर भाजायच्या आणि त्याला वाटून ठेवायचं. म्हणजे तुम्ही काही एखादी रेसिपी बनवली तर त्यात ब्रेड क्रम्स म्हणून तुम्ही वापरू शकता. म्हणजे ब्रेड क्रम्स आपले अगदी 2 महिने खराब होत नाही. आता इथे पहा, मी दुधामध्ये हलकंसं पाणी घातलंय आणि त्याला अशा पद्धतीने ब्रेड हलकंसं त्यात बुडवायचा, पूर्ण बुडवायचा नाही, हलकंसं त्याला लावायचं. मग आपण बटाट्याचा एखादा गोळा घेऊन त्याला पूर्णपणे दाबून घ्यायचा आणि दुसराही आपण जो ब्रेड स्लाइस आहे ना त्याला सुद्धा त्याच पद्धतीने हलकं हलकंसं दूध असं अशा पद्धतीने लावून घ्यायचं आणि हा जो ब्रेडचा स्लाइस आहे त्या ब्रेडवरती आपण ठेवून द्यायचे. अशाच पद्धतीने करायचं. त्यामुळे काय होतं, अगदी तो पूर्णपणे ते आपलं जे व्यवस्थित अगदी दाबून अगदी छान असं आपलं निघतही सुटतही नाही. अशा पद्धतीने दाबून घ्यायचे आणि हा आपला ब्रेडचा स्लाइस रेडी झालाय. जसं आपण बटाट्याचे पेटीज बनवतो तर आपण बनवतोय ब्रेडचं. आता हे सगळं रेडी झालंय. तर याच पद्धतीने मी 4 असे अगदी मस्त स्लाइस रेडी केलेले आहेत. बघा किती छान असे झालेले आहेत. आता ह्याला आपण थोडासा तव्यावरती तूप घालायचं किंवा तेल घातलं तर हरकत नाही. थोडंसं तूप मला कमी वाटलं म्हणून आणखीन घातलंय आणि ह्याला थोडंसं अशा पद्धतीने तळून घ्यायचं. इथे आपल्याला अगदी कढईमध्ये जास्त तेलामध्ये तळायचं नाही, अशाच पद्धतीने तळायचं. तुम्ही चाटवरती पाहिलंच असेल, बटाटे जेव्हा त्यांचे पेटीज बनतात तेव्हा अशाच पद्धतीने ते तळून घेतात. अगदी आजूबाजू म्हणजे उलट वगैरे करून सगळ्या दोन्ही बाजूने छान असं अगदी भाजून घ्यायचे. त्याच्या त्या साईडच्या कडासुद्धा असतात ना, त्यांना सुद्धा अगदी चांगला व्यवस्थित भाजायचं. काय करायचं, त्या कडा अशा व्यवस्थित भाजल्या जाव्यात म्हणून त्याला अशा पद्धतीने उभं करायचं आणि अगदी आजूबाजूने पूर्ण फिरवत वगैरे अशा छानपैकी त्याला अगदी चांगलं अगदी तळून घ्यायचं. छान असं आपलं आपलं तळून झालेलं आहे. आता पटकन Chaat बनवायला सुरुवात करूया. एखादा प्लेट घ्यायची, त्याच्यावरती आपण ब्रेडचे स्लाइस ठेवायचे जे आपण पेटीस केलेले आणि मी 2 ठेवलेत. अगदी जास्त प्रमाणात दही टाका, मस्त लागतं दही, गोडसर आहे ना, छान लागतं. त्याच्यावरती मी थोडासा कांदा टाकलाय, तुम्हाला जर नको असेल तर नाही टाकला तरी चालेल. टोमॅटो थोडासा घालायचा अगदी बारीक चिरून आणि नंतर बाकीचे थोडेसे मसाले, हलका अगोदर मीठ घालायचे, त्यानंतर आपण त्याच्यावरती घालायचे थोडंसं. इथे तुम्हाला घालायला लागेल जिरेची पूड घालावी लागेल थोडीशी, अगदी जास्त प्रमाणात घातली तरी हरकत नाही. थोडीशी जिरेची पूड घालायची, त्याचबरोबर थोडासा chaatmasala, नंतर घालायचं त्याच्यावरती थोडंसं लाल तिखट. इथे ना जरासं हलकंसं मीठसुद्धा घाला. नंतर घालायची आपण जे चटणी, जास्त प्रमाणात घालायचं नाही पण, कारण का आपण बऱ्याचपैकी सगळ्यामध्ये मीठ आहे. नंतर घालायची आपली आंबट गोड अशी चटणी, ती थोडी जास्त प्रमाणात घालायची. आता हे झाल्यानंतर त्याच्यात सगळ्यात शेवटी आपण त्याच्यावरती टाकायची थोडीशी जी आपले शेव असते ना ती टाकायची. शेव जर नसेल ना तर हरकत नाही, पण असेल तर नक्की टाकायचे. नंतर त्याच्यात माझ्याकडे थोडेसे डाळिंबाच्या बिया होत्या त्याही टाकल्या आणि नंतर शेवटी अगदी कोथिंबीर टाकायची. मस्त असं बघा आपला ब्रेडचा Chaat रेडी झालेला आहे. खायला अगदी अप्रतिम लागतो, कोणाला सुद्धा कळणार नाही की तुम्ही ब्रेडने बनवले आणि इतका छान लागतो, तुम्ही नक्की करून पाहायचे. आणि बघा तोडतानाच कळतो की किती अगदी मऊसूद झालेलं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडलं जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाहीये आणि रेसिपी करून सुद्धा बघायची. पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.